लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे, कारण नुकतीच जी माहिती मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे की ज्यामध्ये जे अपात्र महिला आहेत त्यांचे पूर्णपणे पडताळणीची प्रक्रिया झालेली आहे व 1 ते 2 आठवड्यांमध्ये हे व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर जे पात्र महिला असणार आहे त्यांचे पैसे, त्यांचे हप्ते पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. ते हे सुद्धा बोलले की माहिती व तंत्रज्ञान विभागाने 26 लाखाचा जो काही डेटा दिला आहे त्यामध्ये क्रॉस व्हेरिफिकेशन केलं आहे व अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीसताई यांचे ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी प्रत्येक ठिकाणी व्हेरिफिकेशन दिलं आहे व पूर्णपणे डेटा महिला व बालविकास विभागाला दिला असल्यामुळे ज्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे त्यांना एकत्रितपणे पूर्ण हप्ते मिळणार आहेत व एका आठवड्यामध्ये किंवा 1 ते 2 एका आठवड्यामध्ये या कालावधीमध्ये सगळेच जो एकत्रितपणे डेटा येणार आहे व त्यानंतर इथे पात्र महिलांचा लाभ पुन्हा एकदा सुरू होणार आहे व जे अपात्र असणार आहे त्यांचे पैसे बंद होणार आहे. तुम्ही अपात्र आहात का पात्र आहेत नक्कीच कमेंट करायचं आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला फॉलो करा.